शरीराची रचना काय ते समजल्याशिवाय आपण कसं हेल्दी राहू शकू? शरीराची रचना काय, शरीर म्हणजे नेमकं काय काय आहे?
आपलं जे शरीर आहे हे 70 ते 80 हजार अब्ज पेशींपासून बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये 5 ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, ज्याच्यामुळे आपण रिसीव्ह करतो.
अच्छा, ओके. बरं.
म्हणजे आपण जी आत्मा आहे, जी एनर्जी आहे, ही बाह्य जगाशी जी कनेक्टेड आहे ती या 5 ज्ञानेंद्रियांच्यामुळेच आहे.
बरं.
त्या ज्ञानेंद्रियांनी आपण या जगाला परसीव्ह करतो. त्याचबरोबर या शरीरामध्ये 8 ऑर्गन सिस्टीम्स आहेत.
ओके.
8 अशा संस्था आपण म्हणूया किंवा असं समजूया की हे शरीर म्हणजे जशी एखादी फॅक्टरी आहे. एखाद्या फॅक्टरीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात आणि ते डिपार्टमेंट एकमेकांच्या कोऑर्डिनेशननी काम करत असतात. तसं हे शरीरसुद्धा 8 वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम्सनी बनलेलं आहे आणि त्यांचं सगळ्यांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशननी काम चालू असतं.
बरोबर.
या 8ही ऑर्गन सिस्टीम जेव्हा व्यवस्थित काम करतात तेव्हाच आपलं आरोग्य चांगलं राहतं.
ओके.
कुठल्याही एका डिपार्टमेंटमध्ये जरी कुठं चूक झाली किंवा बिघाड झाला तर ऑटोमॅटिक त्याचा परिणाम बाकी सगळ्या डिपार्टमेंटवर होतोच ना.
नॅचरली.
तसंच या शरीरामध्ये सुद्धा कुठल्याही एका अवयवामध्ये जरी थोडासा डिफेक्ट आला तरी सुद्धा त्याचे परिणाम इतर अवयवांमध्ये पण होत असतात.
ओके.
आणि त्यामुळे सर्वांगीण स्वास्थ्यासाठी प्रत्येक अवयवाचं स्वास्थ्य चांगलं असणं आवश्यक आहे.
ओके. म्हणून पहिलं आपल्याला समजून घ्यावं लागेल की कुठल्या कुठल्या सिस्टीम्स आहे आणि शरीर कसं काम करतं, त्यानंतरच आपण त्याच्यावर वर्कआउट करू शकू.
हो, आपल्या शरीरामध्ये 8 सिस्टीम्स आहेत. याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची ती म्हणजे आपली नर्व्हस सिस्टीम आहे, ज्याच्यामध्ये मेंदू आणि मेंदूपासून पाठीच्या कण्यातून जाणारा मज्जारज्जू स्पायनल कॉर्ड आहे आणि मेंदूपासून आणि त्या स्पायनल कॉर्डपासून निघणाऱ्या सगळ्या नसा आहेत, ज्या नर्व्ज आहेत, नसा आहेत, त्या आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात आणि त्या पेशीमधल्या संवेदना मेंदूपर्यंत आणि मेंदूमधून मिळालेल्या ऑर्डर्स पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात.
बरोबर. ओके. बरोबर.
तर हे एक जसं की आपल्या शरीरातलं एक वायरिंग आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
याचं कनेक्शन जर व्यवस्थित असेल तर ह्या दोन्ही संवेदना देण्याचं आणि घेण्याचं काम सुद्धा सुरळीत चालतं.
ओके.